नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं त्यांच्या कार्याच्या गौरवग्रंथाच्या 15 खंडांचं प्रकाशन. जागतिक संदर्भाचा विचार करता भारताचा विकासदर वाढवण्याची आवश्यकता केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. केंद्र सरकारच्या निर्धारित उद्दिष्टापूर्वीच मे 2017 पर्यंत देशभरातल्या सर्व गावांमध्ये वीज पोहोचवणार केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. भारतातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय लवाद केंद्राचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. बांगलादेश सुरक्षा दलाच्या कारवाईत इस्लामिक दहशतवादी गटाचे 11 दहशतवादी ठार. रशियन बॅडमिंटन स्पर्धेत महिला, पुरुष आणि मिश्र दुहेरीच्या स्पर्धेत भारतीय खेळाडू अंतिम स्पर्धेत दाखल. आणि भारत न्यूझीलंड दरम्यानच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी अजिंक्य रहाणेचं शतक. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्यावर आधारित the complete works of Deendayal Upadhyay या पुस्तक संग्रहाचं प्रकाशन होत आहे. 15 खंडांमध्ये असलेल्या गौरवग्रंथांमध्ये 1965चं भारत पाकिस्तान युद्ध, ताशकंद करार तसंच गोवा मुक्तीसंग्राम यासारख्या घटनांचा समावेश आहे. दीनदयाळ यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त साधत हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. विज्ञान भवनात आयोजित या कार्यक्रमात भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरसंघचालक भैयाजी जोशी उपस्थित आहेत. यावेळी दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्याचा आढावा घेणारी चित्रफीत दाखवण्यात आली. जगात तंत्रज्ञान स्रोतांची उपलब्धता करून दिली तर देश कोळशाऐवजी स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अंगीकार करेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्याच आठवड्यात भारतानं पॅरिस पर्यावरण करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारानुसार 2030 पर्यंत भारताला आवश्यक असलेल्या वीज निर्मितीपैकी 40% वीज स्वच्छ स्रोतांपासून निर्माण करणं बंधनकारक आहे. त्यामुळे इतर ठिकाणांहून असं तंत्रज्ञान आणि स्रोतांची उपलब्धता होईपर्यंत वाढत्या मागणीसाठी पर्यायी स्रोतांचा विचार सुरू आहे असंही पंतप्रधान म्हणाले. एका परदेशी खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सर्वात जास्त कार्बन उत्सर्जन करण्यात भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी आहे. या विषयावर जगात कोणताही देश अलिप्त राहू शकत नाही असं ते म्हणाले.
जागतिक आर्थिक संदर्भात भारत जगाच्या केंद्रस्थानी असला तरी त्याचा विकासदर वाढवण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं. ते काल वॉशिंग्टन इथं प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. भारत आता जगाच्या केंद्रस्थानी आला आहे, परंतु तरीही देशाचा विकासदर पुरेसा नसून तो वाढवण्याची आवश्यकता आहे. आर्थिक क्षेत्रात अधिक चांगली कामगिरी करण्याची क्षमता भारतात आहे. आगामी 2 वर्षात भारत 7.6% विकासदर गाठेल असा विश्वास आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेनं नुकताच व्यक्त केला आहे. सध्या भारतामध्ये सुरू असलेल्या गुंतवणूक आणि आर्थिक पावलांकडे पाहता भारत हे उद्दिष्ट निश्चित साध्य करेल असा विश्वासही जेटली यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्र सरकारनं निर्धारित केलेल्या उद्दिष्टाच्या पूर्वीच म्हणजे मे 2017पर्यंत देशातल्या सगळ्या गावांचं विद्युतीकरण होईल अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली. राज्यांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या ऊर्जामंत्र्यांच्या 2 दिवसांच्या परिषदेचा समारोप काल वडोदरा इथं झाला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विद्युतीकरणासाठी राज्यांना बाजारभावापेक्षा कमी व्याजदरानं कर्ज देण्याची घोषणा गोयल यांनी या परिषदेत केली. देशातल्या गावागावात वीज पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारनं मे 2018पर्यंत लक्ष्य निर्धारित केलं होतं. मात्र सगळ्या राज्यांच्या ऊर्जामंत्र्यांकडून माहिती घेतल्यानंतर त्याचप्रमाणे विद्युतीकरणाचा वेग पाहता हे काम लवकरच पूर्ण होईल असा विश्वास गोयल यांनी यावेळी व्यक्त केला. पावसामुळे गेले 2 महिने विद्युतीकरणाचा वेग काहीसा मंदावला होता, मात्र हे काम पूर्वीप्रमाणेच सुरू राहील असं त्यांनी सांगितलं. IS या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याच्या संशयावरून परभणीतून अटक करण्यात आलेल्या चौघांविरोधात महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं काल आरोपपत्र दाखल केलं. दहशतवादी संघटनेशी संबंध आणि देशात दहशतवादी हल्ले करण्याचा कट आखणं असे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले आहेत. नांदेड इथल्या न्यायालयात हे आरोपपत्र दाखल केल्याची माहिती काल पथकाच्या अधिकाऱ्यानं मुंबईत दिली. या चौघांना जुलैमध्ये परभणीतून अटक करण्यात आली होती. रमजानच्या पवित्र महिन्यात देशात हल्ले घडवून आणण्यासाठीची योजना आखणं आणि बॉम्ब तयार करण्याचं साहित्य त्यांनी जमवलं असल्याचं तपास पथकाचं म्हणणं आहे. याशिवाय ISमध्ये दाखल होण्यासाठी सिरियाला जाण्याची त्यांची तयारी होती असंही त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय लवाद केंद्रामुळे उद्योग क्षेत्रातल्या सर्व प्रकारच्या वादांचं निराकरण करणं शक्य होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल मुंबईत आंतरराष्ट्रीय लवाद केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. मुंबईत हे केंद्र सुरू झाल्यामुळे आता सिंगापूरला जायची गरज नाही असंही ते म्हणाले. केंद्र सरकारचं लवादासंदर्भातलं धोरण लागू करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलंच राज्य आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र सुरू करण्यासाठीही राज्य सरकार प्रयत्नशील असून लवकरच कार्यवाही सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय तसंच खासदार पूनम महाजन यावेळी उपस्थित होते.
समाजातला शेवटचा घटक सुखी झाला पाहिजे यासाठी विकासाची धोरणं त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. यवतमाळ इथं दीनदयाळ उपाध्याय जन्मशताब्दी सोहळ्यात ते काल बोलत होते. शेतीचा खर्च कसा कमी करता येईल आणि शेतकऱ्याच्या श्रमाचा विचार करून उत्पादित मालाला योग्य भाव कसा मिळेल याचा विचार होणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. यावेळी भागवत यांच्या हस्ते दीनदयाळ संस्थेच्या शेतकरी प्रबोधिनीचं लोकार्पणही करण्यात आलं. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, खासदार भावना गवळी आदी यावेळी उपस्थित होते. नवरात्रीची आज आठवी माळ. अष्टमीच्या दिवशी ठिकठिकाणी होम करण्यात येतो. केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ठाण्यात दुर्गापूजा केली. लोकांच्या समस्या दूर करण्यासाठी काम करण्याची शक्ती मिळू देत अशी प्रार्थना केल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी या देशाला सुखी, संपन्न आणि समृद्ध राष्ट्र बनवण्याचा जो काही एक त्या ठिकाणी चंग बांधलेला आहे, त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचं एक पार्टिसिपेशन असावं आणि त्याकरता आम्हाला ती ताकद मिळाली, आम्हाला ती शक्ती मिळावी, या दृष्टीनं मला असं वाटतं की आज हीच प्रार्थना त्या ठिकाणी केली आहे आणि निश्चित मातेचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळेल.
मुंबईत अंधेरीतल्या वेसावा कोळीवाड्यात कोळी बांधव पारंपरिक पद्धतीनं नवरात्रोत्सव साजरा करत आहेत. वेसावे गावातील नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या घराघरात देवीचा पारंपरिक गोंधळ घातला जातो. यासाठी बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातली मंडळं वेसावे कोळीवाड्यात 9 दिवस मुक्कामी असतात. देवीची पारंपरिक गाणी आणि कोळी गीतांच्या ठेक्यावर कोळी महिलांचं नृत्य पाहण्यासारखं असतं. जुहूतल्या ट्युलिप हॉटेलमध्ये बंगाली समाजाच्या वतीनं दुर्गापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. अभिनेत्री तनुजा काजोल यांच्यासह अनेक मान्यवरांनी काल दुर्गापूजेचं दर्शन घेतलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत सन्मानानं युती झाली तर शिवसेना आडमुठेपणाची भूमिका घेणार नाही, मात्र स्वाभिमान बाजूला ठेवत कुठलीही तडजोड केली जाणार नाही असं मत शिवसेनेचे संपर्क प्रमुख खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं. बुलडाणा इथं काल झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शिवसेनेनं सर्वात आधी मराठा आरक्षणाचं समर्थन केलं आहे असं जाधव म्हणाले. गेली 60 वर्ष सत्तेत असून काँग्रेस राष्ट्रवादीनं मराठा समाजाला न्याय दिला नाही, त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळेच मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली असा आरोप जाधव यांनी केला. सामना व्यंगचित्राच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यानं राजीनामा दिला नाही असा खुलासा त्यांनी केला.
ढाका इथं जुलैमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असलेल्या इस्लामिक दहशतवादी गटाच्या 11 सदस्यांचा काल बांगलादेश सुरक्षा दलानं खात्मा केला. ठार झालेल्यांपैकी बहुतांश परदेशी होते. सुरक्षा दलानं काल ढाकाच्या लगत असलेल्या दहशतवादी शिबिरांवर छापा टाकला. यात ठार झालेले दहशतवादी जमात उल मुजाहिदीन बांगलादेशचे सदस्य असल्याचं समजलं जातं, असं बांगलादेशचे गृहमंत्री असादुज्जमान खान यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. ढाका इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलानं आतापर्यंत सुमारे 36 संशयित दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आहे. महिला बचत गटाच्या वतीनं राज्यात सर्वत्र भाजीपाला बाजार विकसित केला जाईल, अशी माहिती कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव इथं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला थेट विकण्याची सोय मुंबईत 40 ठिकाणी करण्यात आली आहे. येत्या काळात 100 ठिकाणी भाजी विक्री केंद्र सुरू केली जातील, असं ते म्हणाले. या शेतकरी मेळाव्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सदाभाऊ खोत यांनी सांगितलं की राज्यातले साखर कारखाने लवकर सुरू करण्याची विनंती आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. सदाभाऊ खोत यांनी काल सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या पांढरवाडी, कोळेवाडी, दिवडी आणि गोडसेवाडी या 4 गावांचा दौरा करून जलयुक्त शिवार अभियानाच्या कामाची पाहणी केली. तसंच बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. एखाद्या प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान न्यायाधीशांनी त्यांच्या लघुलेखकास सांगितलेल्या नोंदी या सार्वजनिक अधिकाराचा रेकॉर्ड समजला जात नसल्यामुळे त्या नोंदी माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत मागता येऊ शकत नाहीत, असं दिल्ली उच्च न्यायालयानं सांगितलं आहे. लघुलेखकानं घेतलेल्या नोंदींची न्यायनिर्णयाशी तुलना होऊ शकत नाही, असंही न्यायालयानं पुढे स्पष्ट केलं. नागरिकांना विविध आजारांवरची औषधं स्वस्त दरात मिळावी या उद्देशानं नाशिकमधल्या सिडको इथल्या कामगार वस्तीत स्वस्त औषधांचं तिसरं दुकान सुरू करण्यात आलं आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते काल या दुकानाचं उद्घाटन झालं. देशातल्या रुग्णांना स्वस्त दरात औषधं मिळावीत म्हणून केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. 1500 औषधांचे ब्रँड जेनेरिक औषधांमध्ये आणण्याची शासनाची योजना असून सध्या 1000 ब्रँडची जेनेरिक औषधं उपलब्ध आहेत. कामगारांना स्वस्त दरात औषधं मिळाली तर त्यांच्या आजाराचा खर्च निश्चितच कमी होईल, ही शासनाची भूमिका आहे, असं फरांदे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं.
पैशांमध्ये पाहिजे त्या मेडिसिन्स त्यांना चांगल्या दर्जेदार ह्या उपलब्ध होणार आहे आणि सिडको भागामध्ये ह्या मेडिसिनच्या दुकानाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळेल, कारण ह्या मेडिसिन शॉपमध्ये जो नफा जो ठेवण्यात आलेला तो देखील खूप कमी ठेवण्यात आलेला आहे.
राज्यात काँग्रेसची सत्ता असताना शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय दिला जात असे, मात्र गेल्या 2 वर्षात भाजपा सरकारनं शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. चंद्रपूर इथं काल विदर्भ किसान मजदूर काँग्रेसनं विविध मागण्यांसाठी रॅली आणि धरणं आंदोलन केलं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या महिनाभरापासून राज्यात सगळीकडे मोर्चे आणि धरणं आंदोलनं होत आहेत. लाखो लोक सरकारविरुद्ध रस्त्यावर उतरत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत, मात्र सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही. आदिवासींच्या हक्काच्या जमिनी उद्योगपतींना देण्याचं कामही सरकार करत असल्याचा आरोप करत हे आम्ही होऊ देणार नाही आणि आदिवासींना त्यांचा न्याय मिळवून देऊ, असं चव्हाण म्हणाले. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री नरेश पुंगलिया आणि इतर काँग्रेस नेते उपस्थित होते. रायन इंटरनॅशनलतर्फे 11 ते 21 वयोगटातील मुलांसाठी जलसंवर्धन, पर्यावरण, आरोग्य आणि सौंदर्य, सुरक्षा, महिला सक्षमीकरण आणि बालपोषक आहार या 7 विषयांवर 1 मिनिटांची जाहिरात तयार करण्याचा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला होता. मुंबई दूरदर्शनमध्ये काल झालेल्या या बैठकीत किरण शांताराम, भरत दाभोळकर, डॉक्टर राम जवारानी, किरण जुनेजा शिप्पी, मुकेश शर्मा या ज्युरींनी विजेत्यांची निवड केली. येत्या 20 ऑक्टोबरला राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येतील. येत्या बालदिनी 14 नोव्हेंबरला दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून पुरस्कार सोहळ्याचं प्रसारण करण्यात येईल.
ही सगळी मुलं दरवर्षी नवीन प्रकाराने त्यांच्या ज्या नवीन कल्पना असतात डोक्यामध्ये त्या संबंध त्या आणून पडद्यावरती आणतात. आणि मला असं वाटतं की ह्या यंग जनरेशनपासून आमच्यासारख्या लोकांना बरंच काही शिकायला मिळतं.
एक बार फिर हम चुन के लाएंगे उन बच्चों को जिन्होंने कि हट के एड्स बनाए हैं। मुझे खुशी एक और है कि इस बार गवर्नर ऑफ महाराष्ट्र उन्होंने भी तय किया है कि वो भी हमारे साथ रहेंगे इस फंक्शन में, बच्चों को खुद अपने हाथ से अवार्ड्स देंगे।
क्रिकेट खेळाव्यतिरिक्त इतर खेळांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं धुळ्यात राज्यस्तरीय नेटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे जिल्हा हौशी नेटबॉल असोसिएशनच्या वतीनं आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉ. दिनेश पाटील यांच्या हस्ते काल झालं. खेळाचं पावित्र्य जपत मेहनतीनं पुढे जाण्याचं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं. धुळ्यासह राज्यातल्या अनेक भागातले 46 संघ या नेटबॉल स्पर्धेत सहभागी झाले आहेत. QPR South Mumbai junior soccer challenger स्पर्धेचं उद्घाटन काल मुंबईत रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं. मुंबईत लोअर परळ इथल्या पश्चिम रेल्वे मैदानावर होत असलेल्या या स्पर्धेत युवकांमधील क्रीडागुणांचा शोध घेण्यात येऊन 50 जणांची निवड करण्यात येईल. या युवकांना काही महिने प्रशिक्षण दिल्यानंतर त्यातील 2 मुलांना 2017मध्ये लंडन इथल्या क्वीन्स पार्क रेंजर्स या प्रख्यात सॉकर क्लबमध्ये 2 आठवड्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी पाठवण्यात येईल.
यावर्षी स्पर्धेचं 8वं वर्ष असून 150हून अधिक शाळांमधली 6400 मुलं सहभागी होत आहेत. या स्पर्धेत 800 संघ 1100 सामने खेळणार आहेत. रशियातल्या व्लादिवोस्तोक इथं सुरू असलेल्या रशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या महिला, पुरुष आणि मिश्र दुहेरीच्या सामन्यांमध्ये भारतीय बॅडमिंटनपटू अंतिम फेरीत दाखल झाले आहेत. महिला एकेरीच्या सामन्यात चौथी मानांकित ऋत्विकानं दुसरी मानांकित रशियाच्या सेनिया पोलिकापोर्वा हिचा सरळ सेटमध्ये 22-20, 21-13 असा पराभव केला. अंतिम फेरीत आज ऋत्विकाचा सामना इव्जेनिया कोसेकाया हिच्यासोबत होणार आहे. पुरुष एकेरीच्या सामन्यात सिरिल वर्मानंही रशियाच्या अॅनाटोलिया यारसेव याचा 24-22, 21-16 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. आता त्याचा सामना मलेशियाच्या झुलफादली झुलकिली याच्यासोबत होणार आहे. मिश्र दुहेरीच्या फेरीत एस निक्की रेड्डी आणि प्रणव चोप्रा या जोडीचा आज अंतिम फेरीत रशियाच्या इवानोव आणि सोरोकिना यांच्यासोबत सामना होणार आहे. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेत काल भारतानं ऑस्ट्रेलियावर 54-20 अशा फरकानं दणदणीत विजय मिळवला. सलामीच्या सामन्यात कोरियाकडून झालेल्या धक्कादायक पराभवाच्या पार्श्वभूमीवर भारतीय संघ काल मैदानात उतरला. भारतानं या सामन्यात ऑस्ट्रेलियावर तब्बल 4 लोण चढवत आणि अतिशय आकर्षक खेळ करत ऑस्ट्रेलियाला मात दिली. या विजयामुळे भारताच्या खात्यात 6 गुण जमा झाले आहेत. सलामीच्या सामन्यात कोरियानं भारतावर 34-32 असा निसटता विजय मिळवला होता. आणि आता बातमी क्रिकेटची. इंदोर इथं सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड दरम्यान तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताच्या अजिंक्य रहाणेनं दमदार शतक ठोकलं. त्याचप्रमाणे विराट कोहलीच्या दमदार खेळीमुळे पहिल्या डावावर भारताची मजबूत पकड निर्माण झाली आहे. उपहारापर्यंत भारताच्या 3 गड्यांच्या मोबदल्यात 358 धावा झाल्या आहेत. पहिल्या दिवसाअखेर काल भारतानं पहिल्या डावात 3 बाद 267 अशी भक्कम धावसंख्या उभारली. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताचे सुरुवातीचे फलंदाज खेळपट्टीवर फारसे टिकू शकले नाहीत. भारताचे 3 गडी 100 धावात बाद झाल्यानंतर कर्णधार विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे यांनी संयमी फलंदाजी करत डावाची आणखी पडझड होऊ दिली नाही. आणि आता हवामान. मराठवाड्यातल्या लातूर, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात काल पुन्हा झालेल्या जोरदार पावसामुळे सोयाबीनच्या पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. या पावसामुळे लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यात असलेल्या मसलगा प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. लातूरमध्ये काल एका शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाला. राज्यात येत्या 36 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही ठिकाणी तुरळक पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या कार्याच्या गौरवग्रंथाच्या 15 खंडांचं प्रकाशन. जागतिक संदर्भाचा विचार करता भारताचा विकासदर वाढवण्याची आवश्यकता केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. केंद्र सरकारच्या निर्धारित उद्दिष्टापूर्वीच मे 2017 पर्यंत देशभरातल्या सर्व गावांमध्ये वीज पोहोचवणार केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. भारतातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय लवाद केंद्राचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. बांगलादेश सुरक्षा दलाच्या कारवाईत इस्लामिक दहशतवादी गटाचे 11 दहशतवादी ठार. रशियन बॅडमिंटन स्पर्धेत महिला, पुरुष आणि मिश्र दुहेरीच्या स्पर्धेत भारतीय खेळाडू अंतिम स्पर्धेत दाखल. आणि भारत न्यूझीलंड दरम्यानच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी अजिंक्य रहाणेचं शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.